अंजली. <laughs>
पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, मी सोडत नसते.
कन्व्हिक्शनने एक पाय हे असताना जे करते.
आणि मग आम्हाला त्यांना सांगायला लागलं की सर उसका कॅरेक्टर ही वही है.
कॅमेरा पॅन करा हातावर खाली, इथे इथे.
मालिकेत जरी राकेश अंजलीसोबत जास्त नसेल, पण मी आता इंटरव्ह्यूमध्ये आणण्याचा अट्टहास केलेला आहे जरा, म्हणजे तुला सांगायला की बरं तिला तरी वेळ दे जरा, काय म्हणजे तिच्या मागे ईश्वरीच्या.
मी पण हेच सांगतोय कधीपासनं लेखकांना, पण सीनच लिहून येत नाहीये. एक आलेला लिहून ज्यात मी अंजलीला कॉल करून सांगतो मी कुठे वगैरे, तोही कॅन्सल झाला. मलाही हवंय लॉजिक की मी का नाही जाते घरी, पण ते आता लवकरच ती प्रतीक्षा संपेल असं मला वाटतं, कारण लवकरच येत्या काही दिवसात अर्थात घरी यावंच लागेल ह्याला, कारण आता घरी नाही आणलं तर मग हे कॅरेक्टर संपावं लागेल सिरियलमधनं, त्यामुळे आता घरी आणणं भाग आहे. सो मला वाटतं पुढच्या येत्या आठवड्याभरात वगैरे मी पुन्हा माझ्या अंजलीजवळ येईन.
एकदा हाक मार ना तिला अंजली.
अंजली. <laughs>
पण तुला काही कंप्लेंट आहेत अंजली ह्या- अं, म्हणजे ब- खूप कंप्लेंट असायला पाहिजे खरं तर, पण तू करत नाहीयेस ही गोष्ट
नाही, अंजली म्हणून तर नाहीच आहे, काहीच कंप्लेंट नाही आहे. अंजलीचं खूप प्रेम आहे राकेशवर, खूपच. रा- राकेश नाही, actually Rajesh, for Anjali it is Rajesh. अं, हे काय, तिला काही नाही, तिला खूप बिलीव्ह आहे तिच्या त्याच्यावर की अं, माझा नवरा जातो, कामच करतो बाहेर जाऊन, अं, हा लोकांची सेवा करतो असंच वाटतं तिला. त्यामुळे ती सुखात आहे, आनंदात आहे. भावाचं लग्न झालं त्यात आहे ती <laughs> मजा करते घरी.
भावाचं लग्न झालंय, नवरा कुठे गेला किती दिवस काही फरक पडत नाहीये, काम करतोय.
फोन बिन मामाला फोन केला, हा हा झालं ना बोलणं बस.
येस, पण अ, तू आता राजेश म्हणून जरी कंप्लेंट नसेल तरी आशूसाठी काही कंप्लेंट आहे का वेगळी? असं काही अ, त्रास वगैरे देतो तुला सेटवर?
आशू मला स्पेसिफिक नाही, सगळ्यांना जनरल त्रास देतो, <laughs> सगळ्यांनाच त्रास देतो. त्रास म्हणजे काय, मस्ती.
काय म्हणजे चर्चे वरळीपर्यंत येतात ऐकू आम्हाला.
करेक्ट, ते येत पण आमचं हसणं पण तिथे तिथपर्यंत ऐकू येत असेल.
वरळीपर्यंत काय येतात सर? ते कळलं, पण तरी काय येतात मला भीती वाटली अचानक. हा प्रोडक्शनवाल्यांबरोबर केलेला सार्काझम आहे बहुतेक, तोच पोचत असेल सेटच्या बाहेर. नाही रुपलकडनं, हो सॉरी.
नाही, but Ashu is fun.
Ruchira, अम, इतकी छान ग्लॅमरस विलन आम्हाला दिसते सिरियलमध्ये, काय सांगशील? पण आता तो वो तो कटली पतंग भी कटली, अभी क्या आगे?
पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, मी सोडत नसते. आणि ऑब्व्हियसली आता लावण्यासुद्धा पुन्हा घरी येते. शूट झालं आहे आमचं आणि टेलिकास्टमध्ये सुद्धा लवकरच येईन मी घटस्थापनेच्या दिवशी. आणि जसं मी म्हटलं की Lavanya is all about A R आणि अ, खूप पॉझिटिव्ह आहे ती त्याच्याबद्दल. भल भले त्याचं लग्न झालेलं असं तिला ते मान्यच नाही आहे, कारण तिच्यासाठी ए आर तिचा आहे. आणि येस, ते बघायला तुम्हाला नक्कीच मजा येईल.
काय काय मान्य नाहीये तिला? लग्न झालंय हे मान्य नाही.
ऑब्व्हियसली नाहीच मान्य आहे.
मला माहित नाही, मी कॅरेक्टर जाणून घेतोय. अरे कारण आम दो आम्ही दोघंही विलन असलो तरी तिचा तिचा एक विलनचा ट्रॅक वेगळा चालू असतो, माझा वेगळा चालू असतो.
तो नव्हता, तो नव्हता असं वगैरे. हो
त्यामुळे आता घरात जेव्हा एकत्र येऊ तेव्हा कदाचित एकत्र मिळून काहीतरी प्लॅन करू.
हो, म्हणजे अ, जेव्हा त्यांचं लग्न झालं तेव्हा एक छोटा प्रोमोकट गेला होता की जिथे तो ईश्वरीला म्हणतो की मी म्हणजे हे मला मान्य नाही आहे, काइंड ऑफ तू अ, राकेश दारू पित असतो आणि तेव्हा मी यांच्या घराच्या बाहेर उभं राहून तो माझा व्ह्यू, सो तो एक तसा एक कट गेला होता जिथे त्याला ते मान्य नाही आहे, तो वेगळ्या पद्धतीने पॉझिटिव्ह आहे ईश्वरी बाबतीत आणि माझं एक वेगळंच स्वतंत्र जग आहे जे ए आरच्या भोवतीच अ, अ, फिरत असतं लावण्याचं.
हम्म. हा,
आणि अ, त्यामुळे आता ती येऊन परत त्याला मिळवण्यासाठी अजून काय करणार आणि मग ती सगळी कशी गंमत घडणार, तर ही सगळी मजा येणार आहे प्रेक्षकांना बघायला.
पण तुझा काय पिता पिता सीन झालेला?
माझं नाही, मी मा- मैं मैं मेरे आसू पी रही थी.
नाही नाही, तू नुसता. <laughs> बरं, मला ही नवीन माहिती कळली आता की मी मी इतके दिवस शूटला नव्हतो, मी आजच आलोय खूप दिवसांनी.
मी रडत होते, मी माझे अश्रू पित होते.
अं, मला आत्ता नवीन माहिती कळली की घटस्थापनेच्या दिवशी हिला आतमध्ये आणलंय घरात परत, आणि मला दसऱ्याच्या दिवशी आणणार हेही मला आजच कळलंय. त्यामुळे ठीक आहे, या नवरात्रीत पहिल्या दिवशी एक विलन घरी येतोय आणि शेवटच्या दिवशी एक विलन येतोय, असं एक साधारण प्लॅनिंग आहे असं आत्ता दिसतंय.
पण आहे ना, प्रेक्षक ही सिरियल बघताना फॅमिलीचा पार्ट समजता स्वतःला. माझ्या घरी एक उदाहरण आहे, माझी आजी म्हणजे जेव्हा ही रुपलचे सीन येतात तेव्हा तिचं असं असतं की अगं तुला दिसत का नाही आहे, तो बघ काय करतोय. <laughs> असे कमेंट्स तुम्हाला आलेत का आतापर्यंत प्रेक्षकांचे?
हो, अगदीच येतात. अगदीच मला मेसेजेस पण येतात की तुझा नवरा फसवतोय अगं तुला. <laughs> पण त्यावर मी तरी काय रिप्लाय, रुपल म्हणून मी
रुपल रिप्लाय करते, गप्प बसा, तुम्हाला काही माहित नाही.
आणि प्रेक्षकांचं सोड, माझी आई घरी सिरियल बघत असते तेव्हा ती ती तर ह्याचं काम खूप एन्जॉय करते. म्हणजे हा आला की ती त्याला काय काय बोलणार पण आणि छान काम करतो हा, सांगा माझा निरोप वगैरे असं सगळं सगळ्यांच्या बाबतीत म्हणत असते. सो आमचे म्हणजे कलाकारांचे आई वडील पण तेवढंच एनक्रॉस्ड होऊन सिरियल बघतात, हे आम्हाला फार छान वाटतं. सो मी घरी गेल्यावर कधी कधी जर समजा साडे दहा अकरा सिरियल चालू असताना मी पोहोचले तर मला मजा येते की माझी आई आई माझे आई बाबा जेवताना नाही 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 जेवताना ही सिरियल बघत असतात पूर्णपणे एनक्रॉस्ड होऊन, दीदी असं झालं माहिती आहे, मी म्हटलं हो मम्मी मला माहिती आहे. <laughs>
पण निगेटिव्ह कॅरेक्टर मला असं वाटतं त्याला खूप जास्त मेहनत लागते, कारण का आपण मुळात तसे नसतो नसतो ना नसतो.
प्रश्न पूर्ण कर, तुझा प्रश्न पूर्ण कर.
<laughs>
असं विचारलं.
थांबलो मी प्रश्न पूर्ण व्हायला.
तिथे तिथे प्रश्नचिन्ह येऊ शकतो, नसतो नसतो माझं फुल स्टॉप.
तो असं असं करतो. पण अ, तू आ- आधीच्या मालिकांमध्येही वेगवेगळे निगेटिव्ह केलेस, पॉझिटिव्ह केलेस, ही वेगळं करायचं काय तुझा प्रयत्न होता फ्रॉम the beginning?
नाही, मुळात निवडतानाच मी बघितलं की यात वेगळेपण आहे का, मला निगेटिव्हच पाहिजे किंवा असं काहीच नव्हतं. मला आधीच्यापेक्षा बेटर म्हण किंवा अजून मला काहीतरी वेगळं करायचं आहे, कारण जे लास्ट गेलं माझं जे कॅरेक्टर होतं माया, ते निगेटिव्ह निगेटिव्ह नव्हतं. तुलाही अं, म्हणजे जर माहीत असेल तर ते it had kind of a grey shade, but तिचं तिचं ते एक स्वतंत्र जग होतं. She was very ambitious. इथे ॲम्बिशियस ॲम्बिशनपेक्षा ही पझेसिव्ह आहे तिच्या प्रेमासाठी. सो हे ही एक वेगळी शेड आहे डेफिनेटली, आणि प्रेमासाठी काही पण करायला तयार आहे ही मुलगी, आणि हे मला जास्त आवडलं या कॅरेक्टरचं.
प- पटतंय मला.
नाही, रंग माझे वेगळ्यामध्ये नंतर जे लीप नंतर तुझं अ, ते स्वरूप बदललेलं, ये इसी के लिए ट्रेनिंग था क्या?
असं असं आता म्हणू शकतो.
तुला इतकं आवडलं की तू पूर्ण निगेटिव्ह करायला.
हा नाही, मला रंग माझा जे लीप नंतर झालेलं ते अर्थात करायला अधिक मजा येत होती. जे सुरुवातीचे तीन वर्ष एक गोड गोड सगळ्यांना समजून घेणारा एक समजूतदार मुलगा वगैरे, ह्याच्यापेक्षा खरंच ते करायला मजा येत होती, कारण वेगळं होतं, मी तसं कधी केलं नव्हतं. आणि आत्ता तू विचारताना प्रश्न जे म्हणालीस की निगेटिव्ह करायला एक वेगळी मेहनत लागते, तर मला मेहनतीपेक्षा असं वाटतं की आपण तसे नसतो म्हणून नाही, पण अ, ते इतके अ, काय म्हणतो क्रूर वागतात मालिकेत ही पात्र, जसं खऱ्या आयुष्यात खरंच इतकं क्रूर कोणी अ- असू शकतं का हा आपल्याला प्रश्न पडतो. पण ते प्रेक्षकांना बिलिव्हेबल वाटावं म्हणून असतं, पण ॲट the same time ह्या पात्रांसाठी ते खरीच असतात. म्हणजे मला राकेश म्हणून प्रेक्षकांसाठी मी क्रूर असलो तरी माझ्यासाठी मी जे करतोय ते बरोबरच आहे, कारण मला जे हवंय तेच मी करतोय. तर ती गंमत आहे असं मला वाटतं. त्यामुळे मेहनत काय कुठलाही रोल कन्व्हिन्सिंगली करताना तितकीच लागते. म्हणजे अ, आता अ, अंजली असेल जी मला येणार नाही, ती जे कन्व्हिक्शनने एक पाय हे असताना जे करते, मी खरंच सांगतो हे कॅरी करणं अख्खळ खूप. सो प्रत्येक कॅरेक्टरचे आपापले चॅलेंजेस असतातच, पण अ, त्यातली गंमत ही आहे की त्या पात्रासाठी ते खरं तसंच असतं ना, ते प्रेक्षकांसाठी अधिक क्रूर दाखवायचं असतं. तर ती मला मजा वाटते आणि करायला मजा येते, काहीतरी वेगळं.
I I would like to add to this की जे तू निगेटिव्ह कॅरेक्टरबद्दल म्हटलंस की आम्ही कन्व्हिक्शननी करत असतो, कारण आम्ही कन्व्हिन्स्ड असतो की आपण असे आहोत, राईट? सो याच्यामध्ये जेव्हा प्रेक्षकांकडनं एखादी, फॉर एक्झाम्पल आता आमचा जो लग्नाचा सिक्वेन्स झाला त्याच्यात काही मेसेजेस असे पण आले की लग्न तुझंच व्हायला पाहिजे होतं कारण तू एवढं प्रेम करतेस त्याच्यावर. सो मग तेव्हा असं वाटतं की ओके, आपण कॅरेक्टर म्हणून प्रेक्षकांपर्यंत पोहोचलोय, आपले जे प्रयत्न आहेत ते पोहोचत आहेत, तितक्या जेन्युनली ऑथेंटिकली आपण ते करतोय. सो ही गंमत असते, ही पोचपावती मिळाली की दुसऱ्या दिवशी काम करायला अजून मजा येते.
येस. आणि रुपल, जसं तू हा म्हणाला की पाय अ, तुझा तो सीन असतात कट झाल्यावर कधी कधी कंटिन्यू होतं का?
<laughs> नाही नाही मी
नाही नाही, कधी कधी विसरते करायला, ते उलट होतं.
मला मला हिच्या पायाबद्दल सांगायचं आहे की एकदा आमचं युनिट टू कधी कधी असतं, सो वेगळे डिरेक्टर येतात ज्यांना फार माहीत नसतं, ठीक आहे. सो एकदा आम्ही सीन करत होतो सगळे आणि रोल झाल्यावर, ॲक्शन झाल्यावर रुपलनी तिचं ऑब्व्हियसली कॅरेक्टर ती करत करत जशी लंगडत लंगडत आली, दोन डायलॉग घेतले, कट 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 असा डायलॉग असा ऑर्डर दिली आमच्या डिरेक्टर सरांनी जे नवीन आले होते. तर आम्हाला कळेच ना, ते म्हणाले रुपल थोडा अच्छे से चलो. परत तेच झालं आणि मग आम्हाला त्यांना सांगायला लागलं की सर उसका कॅरेक्टर ही वही है. सो इतकं छान ती करते ऑब्व्हियसली.
नाही, आणि आणि त्यांची चूक नाही, कारण रिहर्सलमध्ये ती नॉर्मल चालत करते, ती टेकमध्ये डायरेक्ट अशी आल्यावर झाले कट कट, अ, जरा नीट चालत आहे. रुपल झाल्यावर असं आलं की अरे.
इतकं रिअल वाटलं त्यांना तेव्हा.
अ,
तुला पर्सनली काय वाटत होतं? तुला कंट्रोल केलंस का तू?
नाही, म्हणजे ठीक आहे असं वाटू शकतं because he is new, he did not know की माझा पाय तसा आहे म्हणून. But it is fun, it is fun.
पण तसं बघितलं तर रुपल स्टार प्रवाहाला आपल्याला सिनियर आहे, कारण का गोट ही सिरियल तिने केली होती, है ना?
सिनियर वगैरे कशाला म्हणताय म्हणून.
नाही, पण म्हणजे अ, ह्याच्या वाईज, सिरियल वाईज अर्थात
सिरियल
काय बोलतो?
तू गोठ आधी नाही का झाली? तुला माहितीये का, तुझी सिरियल गोठ झाल्यानंतर मी तुला पाहते रे केली, मग मी रंग माझा वेगळा केली, तोपर्यंत गोठ संपलेली.
त्याच्या आधी पण कामं केली असशील की तू? काय बोलतो?
तू खूप सिनियर आहेस मला रुपल, उगाच नाही मी मान देत सेटवर तुला, बाकीच्या कोणाला देत नाही फार.
ग काय आहे मान.
पण ते कॅरेक्टर अजूनही प्रेक्षकांच्या लक्षात आहे रुपल, तर किती ग्रेटफुल वाटतं जेव्हा प्रेक्षक आपल्याला आ- आवर्जून त्या कॅरेक्टरची ओळख दाखवतात.
बेशक ग्रेटफुल आहे मी, कारण पहिलीच मालिका इतकं दणदणीत कॅरेक्टर मिळणं ह्याच्यासाठी खूप नशीब लागतं आणि अ, ते नशीब होतं माझ्याकडे. आणि अ, स्टार प्रवाहाने मला तेव्हा संधी दिली, माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्यानंतर आता मी इतक्या वर्षांनी परत करते प्रवाहावर, त्यामुळे मज्जा येते, एक वेगळीच एनर्जी आहे माझ्यामध्ये पण. आणि ग्रेटफुल तर आहेच ऑफकोर्स, because अजून पण काही वेळेला होतं, आता मी थोडा चेहरा बदलला आहे माझा, बट तरी पण लोक जेव्हा राधा म्हणून बोलवतात तेव्हा छान वाटतं की अरे वा, इतकं जुनं काम आहे, जवळपास त्याला सात आठ वर्ष झाली मला असं वाटतं. हो, सात आठ वर्ष झाली, तरी पण अजून लक्षात आहे.
मग सिनियर आहे, सात आठ वर्ष झाली म्हणजे.
Because हां, नाही म्हणजे अ, खरं तर मेमरी खूप छोटी असते, म्हणजे अ, म- लोकांना इतके सिरियल्स दिसतात, त्याच्यामध्ये एखादं पात्र एवढं प्रॉमिनंटली लक्षात राहणं म्हणजे आपण काहीतरी केलंय ह्याच्यासाठी एक
Very true.
बरोबर.
आनंद, ग्रेटफुल.
पण ते राधामधला थोडा स्वभाव स्वतःमध्ये आता आण, ती धाडसी आणि ती उत्तर मागणारी <laughs> दिसू दे आम्हाला.
नाही, ती रुपल तशी, अंजली तशी नाही ना, अंजली खूपच साधी आहे.
राधामधला स्वभाव रुपलमध्ये खूप आलाय तेव्हाचा बहुतेक, त्यामुळे तो तसाच राहिलाय. पण पण रुपल म्हणते ते खरं आहे, म्हणजे मला अगदी पटते ती जे म्हणाली ते, की पहिलं जे इम्प्रेशन लोकांवर पडतं, पहिल्यांदा आपल्याला प्रेक्षक ज्या कॅरेक्टरमध्ये स्वीकारतात तिथपासनं म्हणजे त्या नावाने हाक मारतायत अजून ह्याचं छानही वाटतं. ॲट the same time अरे पण आत्ता मी काहीतरी वेगळं करतोय, ते पोचतंय का तुमच्याबरोबर, हे दोन्ही येतं.
Right right exactly exactly.
त्यामुळे आत्ता पण म्हणजे नाटकाच्या प्रयोगांच्या वेळी वगैरे जेव्हा हां कार्तिक ना बघायचो असं म्हणतात, आणि आत्ता पण चालू आहे ना नवीन, तर चालू आहे एवढं माहिती आहे, पण ती ओळख अजून पूर्ण होणं या दोन्हीमध्ये गंमत आहे, पण पण मजा तर आहे याची म्हणजे अर्थात.
आणि खूप मज्जा येते मला तुमच्याशी बोलताना. पण आता ना मी पटकन क्विक विचारते, तुमची फ्रेंडशिप इतकी झाली ऑफ कॅमेरा, मला ना मी सिच्युएशन देईन, अ, एक मी कसे ओ म्हणजे रिॲक्ट करतील त्या सिच्युएशनवर मला सांग.
हां
तू मला सांग की अ, रुपल कशी रिॲक्ट करेल आणि तू आशू कसं रिॲक्ट करेल हे सांग मला, आणि मग रुपल सांग रुचिरा कसं रिॲक्ट करेल.
रुपल, आणि रुपल रुचिराचं सांग.
बरं, एक सीन खूप लांबला आहे आणि भूक लागली आहे, लंच ब्रेक काय अनाऊन्स होत नाही आहे, रुपल कशी रिॲक्ट करेल?
कॅमेरा पॅन करा हातावर खाली, इथे इथे. रुपलला मोस्ट ऑफ the times गोष्टी पटत नसतात आणि मग तिचा खाली एक असा असा हात सुरू होतो, किंवा ती जे सांगितलं ते बोलते की अ, अरे चिंटू पण माझा एक, पण तिला पटलं नसतं, मग ती कट झाल्यावर अशी करून निघून जाते.
वेगळा क्लोज
असे हात होतात रुपलचे.
म्हणजे आशूचं एक वेगळं एक अँटीना वर असतो ऑब्झर्वेशनवाला की काय कोण करतंय.
खूप एक नाही, खूप
आहे, हिचा पण खूप असतो ऑब्झर्वेशनचा
अगदीच असतो.
बरं चला रुपल तू सांग रुचिरा कसं रिॲक्ट करेल?
अँटिनावर.
ए, आ, नाही, अ, हा कसं रिॲक्ट करेल रुचिरा?
अ, रुचि
नाही, काय सांगतो?
मी मी
नाही मी
बरोबर आहे, ही रु- रुचिराचं
whatever.
<clears throat> नाही, रुचिरा एवढंच म्हणेल, चला ना यार भूक लागली, आणि मग थोड्या वेळाने तीच फोनवर राहील, काहीतरी करेल, इकडे फोटो बिटो काढेल, बघेल स्वतःकडे, आणि then तीच विसरून जाईल की तिला भूक लागली आहे.
सांग.
आणि then break झाला, ओ झाला ब्रेक, हो मला भूक लागली होती. <laughs>
वा, येस रुचिरा, आशू आता चांगला तुझ्याकडे चान्स आहे, बॅक करायचा त्याला?
बापरे, नाही आशू काय म्हणजे आशू खूप असा सिन्सिअर मुलगा आहे तसा त्या बाबतीत, त्यामुळे तो अ, काम करून येईल. आणि आता तेच झालं मुळात, आमचे दोन युनिट्स आहेत, तो वेगळ्या युनिटमध्ये काम करतोय आणि आम्ही फर्स्टमध्ये आहोत.
माझं फर्स्ट युनिट चालू आहे, हे सगळे सेकंड युनिटमध्ये काम करतात. माझं एकट्याचं फर्स्ट युनिटमध्ये काम चालू आहे.
हॅलो, नाही नाही सेकंड युनिटमध्ये आहेस तू.
आज सेकंड,
आज आहेत, आज आहेत, आज तू एकटा नाही.
आशू, मी चांगलं बोलते तुझ्याबद्दल, प्लीज.
हा आज आहे.
सो आम्ही जेवायला घेतलं अर्थात, पण अ, म्हणजे मला या, या निमित्ताने आमची ऑफस्क्रीन बॉन्डिंग पण एक सांगायला आवडेल की आम्ही सगळेजण ना एकत्र मिळून जेवण करतो आणि आमच्याकडे कधी कधी असं वाटतं की एखाद्या माणसाने डबा नाही आणला तर असं वाटतं आज मागवावं का, तर नाही, त्याचं ताट सगळ्यात जास्त भरलेलं असतं, कारण सगळ्यांकडे खूप डबे, खूप भाज्या आणि खूप प्रेमाने आमचे, आमची आई किंवा हे स्वतः बनवून काही काही लोकं आणतात, ते आणलेलं असतं. सो आज तसंच झालं, आशू काम करून म्हणजे आमचं ऑलमोस्ट होत आलेलं, बट स्टील आशूकडे आमचे डबे आम्ही आशूसाठी ठेवले होते.
क्या बात आहे. बरं राकेश, म्हणजे आशू मुळात कसं आहे तुम्हाला कळलं असेल या इंटरव्ह्यूमधनं, जे आपण पोर्ट्रे कर
आज कळलं, आज सहा वर्ष गप्पा मारतोय.
आज कुठे आधीचे इंटरव्ह्यू
पुन्हा एकदा कळलं.
हा, पुन्हा एकदा कळलं, सेम कळलंय आणि जे आधी कळलेलं ते.
हा, इतर लोकांच्या तोंडून कळलं फक्त, एवढंच नवीन आहे.
पण नाही, it's always fun. Ashu जेव्हा तो इंटरव्ह्यूमध्ये असतोच एक स्पाइस येते. Thank you so much guys आणि ऑल the best या upcoming sequence.
Thank you, thank you, thank you
Thank you,
Thank you so much.
so much. Thank you, thank you, thank you.
thank you.
हे काय?